जरा शांत डोक्याने विचार करा. मी काय म्हणतो, अय दिनू. नाही नाही बाबा, मी आईले लय खप म्हणत जाऊ दे जाऊ दे, नन्नूक लागू त्या काकूच्या. मी तिले बोललो की तू कोण नांदी लागतं, कोण म्हणत राहतं, कोण भांडत काकू संग. पण नाही, आता लय झाली, लय हद्द झाली. आता मीच विचारतो त्या काकूले की तुले आमची दुश्मनी का आहे बाबा, तू आमचा काय काय म्हणजे तुला आमचा राग येते का, तू आमचा तिरस्कार करतो का, काय काय नेमकं काय भांडण काय मला समजायला पाहिजे ना. हा म्हणजे मी विचारू शकतो त्या काकूला आता डायरेक्ट की बा तुला आमचं काय म्हणजे भांडण काय, आम्ही आमच्या घरी, तू तुला घरी, आपण काही म्हणजे सख्खे लागून नाही गेलो. हा की लस तुला आमची दुश्मनी निभवा लागते घरानं आहे. हा तुम्ही तुमच्यात खुश, आम्ही आमच्यात खुश, गाव आहे, सगळेजण मिळून मिसळून राहतो, मग तुला आमची एवढे खेटे घ्यायची काय गरज आहे? मीच विचारतो ना त्या काकूला आता.
हा मी तेच तर म्हणतो, मग तुम्ही दोघंही बापले का मला दाबत राहता ना. हा मी हमेशा कोण म्हणतो की ते गंगीले साजर छिटा लोसा लागतात तिच्या, म्हणून लय अंगात आली तिच्या. हा गावात तिले कोणी दिसत नाही, मा घर दिसते फक्त तिले. आणि मी कुत्रीच्या तोंडा इकडे पाहत नाही काही, तरी बी येऊन जाऊन येऊन जाऊन येऊन जाऊन मायच तंगडे अडवते.
शांत राहा. मी काय सांगून राहिलो तुम्हाला, कोणती गोष्ट भांडणं करूनच सुटत असते का? हा शांततेनं बोलून होत नाही का? काय काय म्हणणं काय आहे त्या बाईचं? म्हणून दे म्हणलं तर काय काय अंगाला चित्र पडले का आपल्या? आणि का हाय त्या काका तू अशी कोणती परापटी त्या काकाची वया चालली? आणि का गावातल्या लोकांना माहित नाही का, कोणाला माहित नाही? हा काही नाही रा- कोणा काही म्हटलं की आपल्या अंगावर घेत असतात का ते? हो म्हणा, हो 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 दिलं म्हणा, आज सध्याच लिहून दिलं म्हणा त्या बुड्यानं मा नाताच्या नावानं घर जागा अजून काही असेल त्याची गुपित प्रॉपर्टी ते बी लिहून दिली म्हणा. हा काय करायचं तर करून जा जा म्हणा कोर्टाईनं. तुझं डोकं खात राहता ते बाई काही बोलते ना आपण तिच्या मागं लागा, काही काही नाही रा.
हाय असं हाय दिनू, असं आहे तो बाबाचं. तेले वाटते की कोण आपल्याला एका गालावर चापट मारली ना तर दुसरा गाल पुढे करावं. हा येईल इतकंच येते फक्त. आवाज जमाना तो नाही राहिला, जमाना लय बिघडला. हा तुम्ही जर तसं करसाल ना तर लोक तर तुम्हाला तर तर असे अं, ठोकरीनं उडवतील म्हटलं गावात. गावात राहणं मुश्किल करतील. हा हे काय सोपं दिसून राहिलं का तुम्हाला? का तुम्हाला तर वाटते सबंध तुमच्याच सारखी आहेत.
नाही नाही बाबा, मी बोलतो, मी मी बोलतो त्या काकू संग जाऊन आता की बा काकू तुले काय प्रॉब्लेम का आहे आमचा? प्रत्येक वेळेस तुला गावात दुसरं कोण दिसत नाही, आमचंच घर दिसते का? हा भांडणं लावायले काही कोणाला एकाचं दोन सांगून काय कहाण्या तयार करते आणि काय कुठी अं, काय बिचारीच्या डोक्यात का नुसतं तितकं चालू राहते. म्हणजे तिला सम- मला समजा लागेल ना की दुश्मनी का आहे बा नेमकी. हा, म्हणजे काय दुश ज्याने दुश्मनी नाही, काही आपण त्याचं कोणतं नुकसान केलं नाही, काही नाही आपलं काही केलं नाही, काही घेणं नाही देणं नाही, काही नाही, काहूनच का आहे बा प्रॉब्लेम तुले? हे विचारलं होतं त्या काकूला, शांततेने विचारते का बरी, मी काही तिच्या संग भांडत नाही. हा पण तिला विचारून देऊ द्या मला.
हा चल दिनू चल तिच्या घरीच जाऊ. आला असेल तो मंगे घरी आला असेल आणि तो माणूस आला असेल घरी. त्या भाऊच्या देखतात तर सांगतो तिले साजरं. हा तेले समजलं पाहिजे, आपल्यालाच वाटते जाऊ दे माय एवढ्या मोठ्या माणसाच्या देखता काय माय तुम्ही तुम्ही करत राहा. हा म्हणून आपण मुक राहतो आणि हे चलवादी इले मुकाट्यानं राहणं होते का? हा अ, अ, बाई अ, माय बाई मी काय म्हणतो जी, अ, बाई काय जी इन बाई? आ, नाही बाई अं, तसं नाही, पण मला असं वाटते आ शायन्यानं मूर्खाच्या नांदी लागू नाही. आ मूर्ख तो मूर्खच राहते शेवटी, मूर्ख से पाला पडा तो क्या करना, चुप बैठना, असं असं मला कळते बाई. आ मॅट म्हणून सोडून द्यावं त्या बाईले. आ कुत्रा आपल्याला डसलं म्हणून आपण का जाऊ जाऊ कुत्र्याला डसतो काय? आ कुत्रा म्हणून सोडून द्या दिले, भूक म्हणा किती भुकतो तर.
लाखात एक गोट केली इन बाई तुम्ही. मी तेच म्हणतो, समोरचा माणूस मूर्ख आहे, मग आपण मूर्ख होण्यात लय मोठेपणाची गोष्ट आहे का? मग त्याच्यात आपल्यात फरक काय राहिला? हा, समोरचा शिव्या देते, आपण त्याला दुप्पट शिव्या द्या, म्हणजे म्हणजे त्याच्यात आपल्यात फरक काय राहिला? त्याला म्हणा बाबा शांत राय, चुप बस, थकला असशील तर प्यालाभर पाणी पे, अ, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला शांततेनं सांग, असं त्याला विचारावं. कारण मूर्ख हा मूर्खच राहते हे समजून घ्यावं आपण.
नाही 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 नाही, हा मूर्ख त्यातला नाही. हा मूर्ख दोन चार हाणून कुताळून साजऱ्या झिट्या लुसून गदने हाणणारा मूर्ख आहे हा. असं पाहिजे याले. हा हा बोलण्यानं ऐकणारा नाहीये, प्रेमानं समजावून सांगणारातला समजणारा मूर्ख नाहीये हा. हा लय शिलेला आहे, इले सांगा लागते जरासं. गेले तर मी हिच्याच भाषेत सांगतो ना, त्या भाऊली एकाच दोन सांगतो आता सांग, मग साजरी देतो तिले झमकून, मग समजते तिची चेहरा कशी आहे. तर आपल्याला असं वाटते जाऊ दे बाय माणसाचे देखता काय बोला, आपण बोलत नाही काही, सांगत नाही काही. हा तिचे सगळे ढंगरे सांगतो आता मी त्या माणसाले बी.
काय डोक्यात फरक पडला काय? मॅड झाले का? काही नाही रे, समोरचा कोण आहे त्याच्यापेक्षा आपण कोण आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे नेहमी. मॅटासारखे बडबड करू दिनो, जाय तुला काही काम नसेल तर जाय, बस जाय घरात. तुम्हाला काही काम नाही का आज? मॅटासारखी बडबड बडबड बडबड. सांगितलं ना समोरचा मूर्ख आहे, मग आपणही मूर्ख ठरायचं का त्याच्यासोबत? हा, भांडण कोणासोबत करावं आणि दुश्मनी कोणासोबत घ्यावं हेही माणसाला समजलं पाहिजे. स्वतःच्या स्टेटस नुसारच माणसानं भांडावं. हा, समोरचा निरा बेइज्जत आहे, त्याला अक्कल नाही, मूर्ख व्यक्ती आहे, आणि त्याच्यासोबत भांडून आपण मूर्ख व्हायचं काय? आपली इज्जत कमी करायची काय? हा, एवढे समजलं नाही का तुम्हाला अजून? काय म्हणलं दिनूजी आई? काही नाही रे, डोक्यात फरक पडल्यासारखे बडबड बडबड करून राहिले. चला हा, आपापले कामं करा.
नाही नाही, आज तर दुनिया पलटली तर चालते, साऱ्या गावानं मला मॅट म्हटलं तर चालते, साऱ्या गावानं मला मूर्खही म्हटलं तर चालते, पण मी तर गंगीच्या घरी जातोच, सबन तिच्या नवऱ्याले आणि तिच्या पोराले तर सबन सांगतोच. मग काही हो सांगतो म्हणजे सांगतोच मी. आज तर ऐकतच नाही हो तुमचं. हा आज नाही ऐकत मी तिचं, तर मी ते साऱ्या गावाच्या पुढे आणतोच. अशा तिथं कोणाला काही कोणाला काही बात आहे ते म्हणजे लहान झाली का? हा जास्त चूप राहिलं ना तर समोरचे लोक मॅट समजत असतात, म्हटलं मूर्खात काढते जनता आपल्याला. हा जती जती जरा दाखवाही लागते की आम्ही काही हे येळ नाही, आम्ही हेमाळ नाही म्हणून, नाही तर लोक तर अशा ठोकऱ्यानं लुटून चालले जातील तुमच्यासारखं जर केलं तर.
सर रे दिनू.
चल ते मंगेला बोलून लावतो, मी मंगेला बोलवतो घरी, त्याला सांगतो एकदा की बा तो आईला समजावून सांग जरासं का आहे तर डबल माघाराची इकडे त्यानं बोललं नाही पाहिजे.
आता माय बाई अ, माय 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 बाई इन बाई अ, म- म- म्हणलं जवई बा म- म- म्या काय म्हणलं बाई बाई मी काय म्हणतो बाई?
आता काहीच म्हणू नका येईन बाई, तुम्ही शिटूच्या इकडे आणि बाबूच्या इकडे ध्यान द्या, येतोच मी.
आता माय बाई हे तर दोघंही माय लोक गेले माय. आता माय भांडणं होतीन का बा? माय अ, म्हणलं भाऊ म्हणलं भाऊ अ, अ, ते ते गेले ना त्याच्या घरी.
गेलेच काय? जाऊ द्या, मी आटातले का जे दहा खेप सांगून समजून नाही राहिलं, जाऊ द्या, नाद नका लागू. हो काही नाही हो बाई. <laughs> अं, बाबू निजला का? हो का, असं असं. अं, नाही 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 तुला नाही, ते बाहेर होतं कोणी. हा अं,
आ <laughs> नाही तुला तर झोप लागली होती, अ, अतिच होता आम्ही बसेल.
म्हटलं इन बाई त्या पोरीला काही माहित नका बोलतो त्यातलं, फालतूचे भांडण तंटे बोली बाई ती नाही ते. या शांताले न त्या दिनूच्या डोक्यात किडे पडले जराशे, ते हे समजत नाही घरात वली बाई ती नाही, घरात शांतता ठेवा, भांडणं तंटे बरोबर आहे का? ती पोरगी तशीच तर कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेत राहते, तिले सांगू नका यातलं काही, आणतो मी त्याले घरी.
आ हो हो बापा, नाही ती तिले ती निजेल होती, तिले काही हे नाही, म- मी बसतो ना तिच्याजवळ. हो तुम्ही जा बापा. हा वाद नाही वाढला पाहिजे, कसं भांडणं करून काही कोणाचं भलं नाही झालं बापा. हा गरम डोक्यानं एकाचं दोन शिल्लकच बोलल्या जाते जसं. हा मग तोंडातून सुटलेला शब्द बाणासारखा असते, अं, संबंध खराब होतात. एका गावात राहा लागते शेवटी. हा एका गावात राहा लागते बापा, तर मिळून मिसळून राहा लागते. हा एखादा समोरचा व्यक्ती मूर्ख झाला म्हणून आपण मूर्ख होऊन चालत नाही ना. हा जा बापा जा, आणा त्या शांततेनं घरी आणा.
कधी येतात हो हे? लयच उशीर लावतात बाई. भले म्हणत लवकर येतो म्हणत, बाहेर जाऊ काय जा बाहेर जाऊ, अजून यायला तयार नाही. भल्लाचा माणूस आहे म्हणते कशाला काय माहिती. म्हटलं की मग मला घरी घेते ना, <laughs> मी बसतो वाट पाहत आणि येतच नाही, असेच करतात निरा. कुठे गेली? आ गंगे, आ गंगे ये ना, इस्टेट लिहून देतो ना नावानं. हा त्या बुड्याची देतो माई देतो, उरली सुरली घाल ना तो मळ्यावर, कुठे लपली व? हा आ मंगे हायस का घरी?
हे काय झालं?
नाही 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 आता कोण बिडात लपली वा? का वय दाखवून ता तोंड, तशीच भल्ली गावभर तोंड वाचवत फिरत. हा
ओ my बाई, हे तर शांता काकू आहे माय बाई. हो दादा येस संग काय केलं माया बाई ना? माय बाई ही घरी नाहीत बाई हो आता.
कुठे आहे माझी सासू कुठे? हा आण ना तिला बोलावून. हा चाल ना म्हणा तहसीलवर चालता का तिकडे कलेक्टर ऑफिसवर चालता तर? हा कुठे जायला लागते इस्टेट लिहून घ्यायला तर? चाल ना म्हणा ते बुडा हाय जिता ते घेतो ना म्हणा इस्टेट लिहून, तू राय म्हणा साक्षीदार. हा कुठे गेली ते थेडगी?
हा काकू आ, बसा, मी आईला आवाज देतो. आई हे श- शांता काकू काय म्हणतात? काय झालं काकू?
काऊन आता तिच्या कानात भेंडा गेले का? हा तसे तर भल्ली येते लोकांच्या घरात कान खुपशाले तोंड खुपशाले, आता का लपून बसली का? का होय?
काय काय झालं काकू? दादा अ, अ, बसा ना. अ, काकू बसा ना.
अति काही बसायला नाही आलो आम्ही तुझ्या घरी. कुठे गेली तरी सासू? हा तशी तर बोलली नागिन सारखी साऱ्या गावात इस कालवत जाते. आता का बिळात जाऊन बसली काय? दे तिला आवाज.
हा हो, काय काय केलं काकू ते ना?
काय वा काऊन वा हा काऊन ही लावून राहिली रे मा दारात येऊ येऊ? काय वा तुले? हा तशी तर बायत नाही मा तोंडा अंग उठले सुटले की रे मा घरावर येतो वा. काय झालं?
काय झालं का काय झालं हा? काय म्हणतो तुझ्या मीनाला काय म्हणत?
अं, काय काय म्हटलं नाही? काही काहीच नाही म्हटलं. मी मी काय म्हणू? ते मीना माहिती पंधरा दिवस झाले भेट नाही. अव जरा शिकता खरी बोल. आ अव खालच्या नाही तर वरच्या रे ते भे. हा का काय नाही शंभर खोटे मेले आणि एकच जन्माला आली का हो तू? हा का वय का वा कोणती कोणती परापटी लिहून घ्यायला गेलती हो मी त्या बुड्याच्या घरी? हा काही तुला लाज शरम काही आहे का? तर जिबीला हाळ आहे का जरासं? हा जिबीला हाळ नाही तर कुकडे वडते ते नाही? लय झोमलं वा तुले. हा एवढं काय झोमलं खरं आहे काय? खरंच गेलती का मग लिहून घ्यायला? म्हणून तुला झोमलं असेल. जाय म्हटलं, काय करशील तर कर. जातच नाही तरी तशी पुढे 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 करत राहतात. तुला ना भल्ली सवय आहे. हा लोकांच्या पुढे लय शानपणा दाखवतं. तुला वाटते की लय जग मला जागलं म्हणते. हा आम्हाला बी कळते स्वार्थ असते तुला. त्या बुडा बुडीची तू त्याच्यासाठी करून राहिली. हा तुला वाटते की ते त्याच्या बुड्याची जागा आहे ना, ते घर आहे ना, ते हडपून घ्या. हेच तो डाव आहे. हा हे गावातले सारे येडे आहेत. अडाण्याचा बाजार लेंडार आहे सारं, तो माग माग फिरते. ते काय कळते? हा मला कळलं ना समज.
काकू जरासं तोंड सांभाळून बोल काय. हा आता लय झालं, हद्द पार झालेली आहे काय सांगून राहिलो तुले. हा काय बोलतो काय नाही याचा जरा विचार करत जाय. आम्ही ऐकून घेतो म्हणजे आम्हाला मॅट नको समजू.
Bye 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 शांते एकटीच्यानं काम भागलं नाही का? हा पोराला घेऊन आली सांग माय बाई. हा ते फलटण कुठे गेली ते? ते आले वाटे अटारण्याचा मागात म्हणून पोराला घेऊन यायचं काम पडलं नाही माय बाई.
काकू हे पाय, मी तो सांग माणुसकीत बोलून राहिलो. हा तू बी माणुसकीतच बोल. आणि मी तुला एकच सांगायला आलो की फालतूचं मा घराच्या इकडे जास्त लक्ष देत जाऊ नको. मा घराविषयी जर काही बोलशील ना आता तर मग म्हणशील आमच्यासारखं वाईट कोण नाही. मी तुला आता स्पष्टच बोलायला आलो, हे लक्षात ठेव. मी आज लोक लय ऐकलं, लय सहन केलं, पण आता ते हद्दपार करणं लावलेले आहे. म्हणून मी तुला शांततेनं सांगून राहिलो की काकू आता जरासा लगाम दे आपल्या जबानले. हा काय बोलतो आपण, कोणाविषयी बोलतो, काय बोलतो याचा जरा भान ठेवत जाय.
आहा, bye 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 bye. लय असं मध्ये शांततेनं समजून सांगणार आला रे तो. माय बापाने हे संस्कार दिले का तुले? हा हा थोड्या मोठ्याच्या पोळी असं तोंडावर बोलणं, हा लाज वाटते तुला जरासं? तो मायच्या वयच्याची हाव ना मी. हा मोठा मला धमकावून राहिला लहान जणी. आज लोक मा पोराची हिंमत नाही झाली मा पुढे तोंडवर करून बोलायची. तू कुठचा आला रे? हा
क- काय काय झालं दिनू, काय झालं रे, काय झालं? तू बरा लागला मंगेश, मी तुला फोन करून बोलावूनच राहिलो. हे पाय मी तुला शांततेनं सांगतो, काकूला जरा समजावून सांग. हा जरासं व्यवस्थित विचार करून बोलत जाय म्हणा कोणाविषयी काही बोलायचं असलं तर. हा कारण समोरचा ऐकीन किती याली काही लिमिट असतात. हा अरे पण झालं काय आई, काय झालं?
काय नाही झालं, खरं बोललं म्हणून जमलं. आले दोघे मायले का मावर भांडेले. आहा, खरं असं जमत असते. हम्म, काय हो, काय तर खरं हो, हा? काय काय खरं हो, हा? काय माहिती आहे तुला काय तर खरं हो? काय कोणती इस्टेट घेतली होत्या बुड्याची आम्ही? हा काळे कलुटे, तुला मन कपटी आहे म्हणून तुला असे कपटी विचारतो मनात येतात. तोच मन दूषित आहे ना म्हणून तुला सारं जग दूषित दिसते. आमचं मन नाही तसं, आमच्या तर मनात नाही आलं हो काही. हा तुलाच मनात आहे तसा किंतु परंतु पापा आहे तुझ्या मनात म्हणून तो मन असं लोकांविषयी विचार करते. हा
अरे पण झालं काय बाई, झालं काय वहिनी?
सांग ना, सांग ना नवऱ्याला काय झालं तर? हा लाज नाही वाटत का तुला? सांग ना आता, मी सांगू का?
अ, काही नाही झालं व. या शांतीची तशीच बोंबीवर आली की जीवावर येते. काही नाही झालं, जा तुम्ही घरात. तिले काही धंदा नाही, येऊन जाऊन येऊन जाऊन अतिच तोंड वारते. काही नाही झालं जी, म्या काहीच म्हटलं नाही तिले, तशीच खवळ आहे. आली गेली की मा घरावर भांडण घेऊन येते, कोणी सापडत नाही ना तिच्या संग भांडायले बराबरीच, म्हणून मा घरी येते.
अरे पण झालं काय काका? मीच सांगतो तुम्हाला शांततेनं. हे पा, आता काल मी महापुराला घेऊन गेलो आबाजीच्या भेटीले. त्या आबाजीला येता आलं नाही, त्याची इच्छा होती की बाबूले पाहतो बाबूले पाहतो म्हणून मग बारसं झालं, तो कार्यक्रम आटपला, मी त्याच्या घरी घेऊन गेलो, मग बायकोले नेलो, पोराले नेलो, हा त्याने दाखवलं, त्याने ते का हरी काला. हा तर हे काकू त्या मीना काकूला म्हणते की हे याच्या पुढे मागे पुढे मागे करू राहिले, लेकरू त्याच्यासाठी नेलं की त्या आबाचं घर लिहून घ्यासाठी. सांगा राजू, आता या गोष्टीला काही ता तालमेळ काही शेंडा बुडू खाय काय? हा काय काय काही बोलावं का कोणाविषयी, कोणी ऐकते म्हणून काही म्हणावं का? हा आमच्या तर मनात नाही बा त्या आबाजीची घराची कागदपत्र काही नावानं करावं का काही, आमच्या डोक्यातही नाही ते. तुमच्या घरात असेल तर काय सांगा? काय म्हणून राहिला तो? तुम्ही असं म्हटलं का?
अं, हो म्हटलं. मग खरंच आहे ते का खोटं आहे का? त्याच्यासाठी हा दिनू एवढा पुढे मागे पुढे मागे करते आणि ही शांती त्याच्यासाठी आतीबाई मामाजी आतीबाई मामाजी त्याच्यासाठी करते की याच्या दोघाही मालेकाच्या मनात कपट आहे, यायचं प्लॅन आहे ते आता त्या नाताले पुढे घालून त्या बुड्याले जरासं भावनिक करून, पा तुमचा पंतू आहे तुमचा ढमका आहे, त्याच्या लगे बारा दिवस झाला नाही तर त्याला पायाला नेणं दाखवायला नेणं त्या बुड्याले, हं? त्या बुड्याचं अंग धुवून देणं हाकमूत करणं, त्यासाठी हा दिन त्यासाठी करून राहिला. का म्हणते त्या बुड्याची जागा मोक्यावरती जागा आहे ना बुड्याच्या घराची, ते नावावर करून घ्यायचे या दोघा मायले काही. शांते हात नको चालू, माझ्या हातात काही काही बांगड्या नाही भरेल. हा जास्त हे नको करू, खरं बोललं म्हणून झोमू नको देऊ, खरं आहे ते.
काय काय खरं आहे हो? हा काय खरं आहे हो? तो मनात असेल काही, आमच्या नाही मनात. हा
हा तर बाई बाई
हे पा म्हणलं भाऊ, आज लोक आम्ही सबन ऐकून घेतलं काय लय ऐकून राहिलो, लय या बाईनं लय या बाईनं किती केले आमच्या घरात. हा आम्ही तुम्हाला सांगितले ना आज लोक मा सुनील एकाच दोन काय सांगे. हा तिथे दिवस नाही राहिले तर तिले म्हणे पपया खाय, अशी हे कपट्या मनाची हाय, काय राग करते काय सांगा माय घराचा, काय इले मनात द्वेष आहे तर. हा मा इनीले एकाच दोन सांगे म्हणे मा पोरग तिकडे व्यसन करते, असं करते तसं करते, इतके शोक आहेत त्याले, ते शोक आहेत त्याले, हे शोक आहेत त्याले, असं मा इनील सांगे हे बाई. हा इले काही जिबीला हाळ आहे का हिच्या? हा जती नाही तर ती जती नाही तर ती आमच्या तिला खेटेच घेत राहते, आम्ही चुप राहतो काहून असं वाटते जाऊ दे मॅटाच्या नांदी लागून आपण कुठे मॅट व्हा. हा तर हे लय हिटगावून राहिली. आता चुप नाही राहणार म्हटलं, आता हद्द झाली.
काहून मग काय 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 झोंबलं काहून तुले?
चुप, एक नंबर चुप. शिल्लक बोलत राहते नुसतं, ज्याच्या त्याच्यासाठी शिल्लक बोलत राहते. काय हो तू अक्कल नाही का हो काही? तो डोक्यात फरक आहे का जरासा? तुला किती कप सांगेल आहे शिल्लक नको बोलत जाऊ म्हणून कोणाविषयी काही?
आणि कोणती जागा आणि कायची जागा आणि कोणती इस्टेट काय अशी इस्टेट आहे हो त्या बुड्याजवळ? आणि कोण घेते हो त्याची इस्टेट? तो मनात आहे वाटते काही.
तुम्हाला नाही माहीत.
चुप म्हटलं ना, एकदम चुप. आता तुला लय वाढत चाललंय. हा लय वाढत चाललं. पंधरा वीस दिवस झाले की घरावर भांडणं आणणं. हा कशी आहेस हो तू? का बाई वयस का काय आहेस मग? हा आता आता माझ्या डोक्याच्या वरून पाणी फिरणं लावलं. तू तू बॅग भर पहिले, तू पहिले बॅग भर आणि तू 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 अतून चालली जाय, बाकी बाकीचं पुढचं पाहत राहीन मी. तू पहिले बॅग भरून अतून चालली जाय.
आता बाई बाई गावातल्या लोकांसाठी तिरायत बाईसाठी हा माणूस मला घराच्या बाहेर काढते. ओ my बाई, आठ दिवस पायासाठी आयुष्य गमावलो माई या पाया माणसाच्या पायाशी. काय नाही सैन केलं आयुष्यभर, पण परक्या बाईसाठी हा माणूस मला घराबाहेर काढते.
चुप म्हणजे चुप, एक शब्द तोंडातला काढू नको तमासखोर. तुला फक्त तमाशा करणं येते. नाही पण काकू एक सांग, तुला आमच्याविषयी तुला राग का आहे, तुला द्वेष का आहे सांग ना. तू एकदा तर बोलून घे ना. हा मी तुला आम्ही खपत नाही का या गावात? तू काहून आमच्या घराच्या टेडेलपणा घेतो? आपण सख्या आहो का कोणी? हा मला सांग तू काही काय म्हणजे तुला प्रॉब्लेम काय आहे आमचा? तू काहून आमच्या नादी लागत राहतो? हे बाबा मंगेश, आपले दोस्ताने संबंध आहेत काय? मी लय मा आईला घरी बोललो, मा आईलेच मी दाबलो की आई तू नादी लागू नको, आई तू काहीच म्हणू नको, आई तू काहीच म्हणू नको. पण आता गड्या लय हद्दपार झाली. तुलाही माहित आहे गड्या, तुलाही माहित आहे तो आईचं कसं काम आहे तर. हा मी बोलतो आई संग देनू, तू खराब वाटून नको घेऊ बाबा. मा आईनं काही म्हटलंही असेल तर मी माफी मागतो बा. काकू मी काय म्हणतो, हे बाबा मी काकू तुला बी माफी मागतो. आ मी तुले तुले दिनूच्या जागेवर आ आ मा आईनं तुले काही म्हटलंही असेल बा, तुला खराब वाटलं असेल तर जाऊ दे बा. हा
नाही ना बाबू मंगेश, लय खेप झालं, जाऊ दे जाऊ दे, आम्ही लय खेप जाऊ दिलं, लय गोष्टी तो ये शिल्लक बोलली, आम्ही सोडून दिला असं तर जाऊ दे जाऊ दे, कुठे कुत्रा आपल्याला डसलं म्हणून आपण कुत्र्याला डसाव का म्हणून आम्ही मुकाट्यानं राहिलो. पण आता लय हद्द होऊन राहिला ना. हा कावरलं कुत्रे असलं तर माणूस मग शेवटी त्याच्या मागं जायका लाकूड घेऊन लागते. हा तशी तुझी माय कावरली, तिने गावात तिला सुचून नाही राहिलं, याला डसू का त्याला डसू होऊन राहिलं.
कॉलेजानं कॉलेजानं असं मला काय की ऐका लागून राहिलो. हा हे हे- हेच हेच दिवस दाखवायचा राहिलता नाही. हे असं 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 असे बोलणे माझ्या घराण्यात येऊन ऐका लागू राहिले है ना. तू निंग म्हटलं, तू निंग म्हटलं, सध्याच्या सध्या निंग, कुकडे जाय तिकडे.
माय कुठे जाऊ मी आता या वयात? मला का बाप आहे का माय आहे? कोणाच्या घरी जाऊ बाय बाई? व कसं आहे बा माणूस लोकांसाठी मला घराबाहेर काढते. एखादा माणूस होता तर बायकोची बाजू घेत होता. देवा नशीब का मला समजा ऐकूनच फोडलं का रे? हा माणसं जर का माणूस उभा आणि मला घराबाहेर काढते लोकांसाठी, पण माझी बाजू घेत नाही. एवढं नऊ महिने या पोराले पोटात वागवलं, रक्ताचं पाणी करू करू याले पाजलं, आणि हे पोरग ठोब्यासारखं उभा आहे. माय लोकांच्या माफ्या मागते पण मायचे एकूण भाग घेत नाही. देवा कसं नशीब लिहिलं रे कसं नशीब लिहिलं, एक तर ढोंगाचं द्या लागत होत. सून तर तशीच हाय, ठोम्या चोद्याची होती उभी आहे, पण म्हणत नाही जराशी. स्वतःच पोटचं पोरगच बोलत नाही माय माझ्या अंग, त्यात दुसऱ्याच्या लेकीले काय म्हणून फायदा. आयुष्य गेलं बाई या नवऱ्यासाठी, बाय बाप सोडले, घरदार सोडलं, आता तो मला घराच्या बाहेर काढते. कुठे जाऊ बापा देवा मी, वाचव रे भगवंता. सांग माय बाई कसं करावं मा असा माणूस. अहो अहो जरासा विचार करा, मी कुठे जाऊ आता.
बाबा
तू चुप राह सुन बाई, तू चुप राह आता. आता मले कोणीच काही सांगू नका, मले काहीच कोणी शिकू नका. मला लय डोकं फिरलं आता. आता हे बस झालं, आता हे नाही आता बसच झालं आता. हे हे लय पहिले करा लागत होतं म्या, आता हे म्हातारपणात करा लागून राहिलं मले. हे याच्यासाठी मीच शर्मिंदा आहे. तू तू निघ व, ऐ तू निघ, तू निघ म्हटलं ना. अरे काका, आबा तसं काही नाही बा. नाही नाही दिनू, ते बाबू कसं आहे, लातो की भूत बातोचे नाही मानते हे ना. इले हे सुधारणारी बाई नाही आहे. मी आता हन्यास आलो, इले हन्यास आलो आता. खरंच सांगतो बा, आता मी हन्यास लो या बाईले. असं वाटते की आता कुठे या, आता काय हे करावं, आता काय तमाशे करावं, आता काय तमाशे करावं, म्हणून मी मुकाट्यानं हाव. पण आता मी कावलो. तू पहिले तू निघून जाय, कुकडही जाय तिकडे, तो तोंड लपो, मले पहिले सुकानं राहू दे.
कसा माणूस आहे या माणूसाच माय माय म्हणे व मा बापाले पैसा पाहू नका, माणसं पा. मा बापाले तर भल्ला पैसा गोड लागला ना, म्हणजे लय मोठे लोक आहे, एकुलता एक आहे, असा संबंध डबल भेटत नाही. असा आ म्हातारपणी बायकोले घराबाहेर काढते. आ मा मायनं ता बघतेच ऐकलं होतं तुम्हाला, म्हणे एकड तोंडाचे आहेत म्हणे. हा पण मा बापाले लय तुमचा पैसा गोड लागला ना, आता नशीब फुटलं, आता कुठे जाऊ मी?
तुले निंग म्हटलं ना पहिले मा घरातून, तू पहिले मा घरातून निघ, मग बाकीचा विचार होईन आता. बाबा बाबा मी काय म्हणतो, काहीच नका म्हणू आता कोणी.
बाबा मी बाबा मी काय म्हणतो बाबा, आता कुठे जातील त्या?
कुठेही जाव तिकडे, कुकडेही जाय म्हणा, तो तोंड लपव म्हणा, मला दिसलं नाही पाहिजे फक्त हिचं तोंड आता घरात. माग जीव कावला आता तिच्या घरात भांडणं भांडणं भांडणं.
ओ शांती, अहो म्हणणं काही, हा आता का तोंडाला कुलूप लागलं का म्हणणं, कुठे जाऊ मी आता?
अरे बाबा मी काय म्हणतो, बाबा बाबा थांब ना, ते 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 कुठे जाईन बाबा?
अरे बाई जाऊन जाऊन कुठे जाईन हे? माझ घरी जाईन. हा नसतेच मा आईच्या जीवाले घोर. हा तती जाऊन भांडणं करायची वय हे हे का जती जाऊन तती का सुखाची राहते काय? हा कुठे जाईनार नाही तरी मा आईच्या जीवाले घोर फालतूचा, मा बाबाले टेन्शन देईन.
काही नका मामा मामाजी, मी काय म्हणतो मामाजी, राहू द्या राहू द्या, ते इथंच राहू द्या.
अरे काका, मी काय म्हणतो, हे बा ते ते जाऊ दे तिले. कुठे कुठे काढता आता? कुठे जाणार आहे ते काकू? कुठेही जाव, दुनिया पडेल आहे तिले, कुकडेही जाव, फक्त मा तोंडाच्या पुढून जाय म्हणा. आता मा डोळ्याच्या पुढे दिसली नाही पाहिजे. आता मला लय अपमान होते रे, जागोजागी अपमान करून राहिली निरा हे बाई मला. साऱ्या गावात निरा हसा करून ठेवते मला. कुकडे झाली जाव म्हणा.